नमस्कार, मी Kailas Sapkal, Orbiseeds International Private Limited, Bangalore. तर आज आपण आलेलो आहोत, अ, हे ऑर्बिसीडचं क्रिम्सन सदोतीस नावाची व्हरायटी आहे. तर आपण बघू शकता, हा प्लॉट साधारण पन्नास ते पंचावन्न दिवसाचा आहे. ही जी व्हरायटी आहे क्रिम्सन सदोतीस, ही सध्या एक्सपोर्टसाठी वगैरे चांगल्या प्रमाणात चालते. या व्हरायटीचं जे वजन आहे ते नऊ किलोपासून ते बारा तेरा किलोपर्यंत होतं. ही व्हरायटी पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये निघते. शेतकरी मित्रांना माझी ही विनंती राहील की तुम्ही एकदा ही व्हरायटी लावून बघा. ही व्हरायटी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगने चालते. ही व्हरायटी लावण्या अगोदर तुमच्यासोबत अ, करार केला जातो. करार करून तुम्हाला योग्य तो हमीभाव पहिला ठरवला जातो. त्याच्यानंतर ही व्हरायटी तुमच्याकडून घेतली जाते. मग तुम्हाला ही व्हरायटी लावली तर शाश्वत उत्पन्नाची हमी राहते. तर तु- तुम्ही एकदा ही व्हरायटी लावून पाहावी. आत- एकरी एकरी ह्या व्हरायटीचं उत्पन्न तीस ते पस्तीस टनपर्यंत आरामात निघू शकतं. अ, त्याचबरोबर आपली ही एक दुसरी व्हरायटी आहे, हिचं नाव आहे ओरोस्वीट. ही पण एक्सपोर्टसाठी चालते. या व्हरायटीचे वैशिष्ट्य म्हणजे ही व्हरायटी वरून पिवळ्या कलरची साल राहते आणि आतमधून लाल राहते. रेग्युलर व्हरायटीपेक्षा ह्या व्हरायटीमध्ये गोडी जास्त आहे आणि ही व्हरायटी साधारण चार किलोपर्यंत होते. ही व्हरायटी आपल्या सिटीमध्ये मॉल्सला वगैरे ही व्हरायटी चालते आणि रेग्युलर व्हरायटीचा समजा रेट दहा रुपये असेल तर ही सतरा अठरा रुपये किलोप्रमाणे जाते. साधारण एका एकरामध्ये शेतकऱ्याला ह्या व्हरायटीचे तीन ते साडेतीन लाख रुपये म्हणतात. ही आपली व्हरायटी आहे जी कलर कॉलीफ्लॉवर आपण म्हणतो, फुलकोबी. तर ही आहे जांभळ्या कलरची फुलकोबी. ही शुईन नावाची व्हरायटी आहे. रेग्युलर व्हरायटीसारखीच असते. ही व्हरायटी फक्त थंडीमध्ये येते. ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसामध्ये ही व्हरायटी निघते. साधारण अ, एका फुलाचं वजन हिचं सातशे ते आठशे ग्रामपर्यंत जातं.